नमस्कार, मी नीलाताई गंगाधरराव भांगे आज भाजपकडून देगलूर नगर अध्यक्षपदाचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. देगलूर जनतेने निवडून द्यावे ही विनंती.
आज माझ्या पत्नीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने देगलूर शहराच्या ओबीसी महिला नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे.
सर, आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढणार आहात?
देगलूर शहराच्या विकासासाठी हाच एकमेव मुद्दा आहे आणि देगलूरच्या जनतेच्या मनामध्ये असं होतं की मग काहीतरी एक नवीन परिवर्तन पाहिजे, या उद्देशासाठीच तर मला ते काही सुजाण नागरिक मला म्हणत होते की सर तुम्ही या राजकारणामध्ये या आणि कुठल्या तरी चांगल्या पक्षातून तुम्ही उमेदवारी भरा, त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला.
आपले अजित पवार साहेबांसोबत चांगले संबंध होते, आज आपण भाजपमध्ये आलात, त्याबद्दल आपल्याला नेमकं कसं वाटतं?
संबंध माझे सर्वच पक्षाच्या वरिष्ठ नेत्याशी चांगले संबंध आहेत की जेणेकरून बाबा उद्या भविष्यामध्ये मी जरी समजा भारतीय जनता पक्षाचा जरी आज मी उमेदवार म्हणून आज हे भरलेलं फॉर्म भरलेला आहे, तरी कुठल्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्याकडून आपल्या सहकार्याची भूमिका त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा म्हणजे शहराच्या विकासासाठी तुम्ही कोणत्याही पक्षातून उमेदवारी मागा, घ्या, निवडून या, तर आमचं 100% सहकार्य लागेल. म्हणजे कसं आहे, काही काही वरिष्ठ नेते हे असं राजकीय म्हणजे खालच्या लेवलचं राजकारण करत नाहीत, त्यांना फक्त काहीतरी विकासात्मक धोरणं त्यांना आवडतात वरच्या लोकांना, पण आमचे लोक कुठेतरी कमी पडलेत. त्या उद्देशानंच मला किंवा आपणच काहीतरी करून दाखवावं म्हणून आमच्यासारख्या सिनियर लोकांना या राजकारणामध्ये या वयामध्ये यावं लागलं.
सर, आणि
विजयाची निश्चिती आपल्याला वाटते का?
विजयाची निश्चिती म्हणल्यापेक्षा तुम्हाला जनता सांगेल की बा हा विजय आहे, कसा राहील काय नाही ते नाही. आम्हाला तर असं वाटतं की आमचा विजय नक्कीच आहे, प्रत्येकालाच वाटतं तेव्हा मी उभं राहिलो माझा विजय म्हणजे नक्कीच आहे.
सर, सगळ्यात शेवटी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर झाली होती, त्यामुळं नेमकं कारण काय होतं? एक अशी परिस्थिती काही दिवसापूर्वी की भारतीय जनता पार्टीला उमेदवारच मिळत नव्हता, उमेदवार तुम्हाला आयात करावा लागला अशी सध्या चर्चा आहे, याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पक्ष हा काय छोट्या गल्ली बोळातला पक्ष नाहीये, हा राष्ट्रीय पक्ष आहे. त्यांच्याकडे असे तुम्ही जेव्हा उमेदवारीचा जेव्हा लोक इच्छुक उमेदवारीसाठी अर्ज मागत होते तर मंगल कार्यालयासाठी सुद्धा जागा अपुरी पडत होती. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की बाबा एखादा उमेदवार मिळत नाही मोठ्या पक्षाला वगैरे, ते काही लोक गैरसमज पसरून टाकतात असं आहे ते. पण मी या पक्षात आल्यामुळं बरेचसे लोकांना बळ मिळाले, त्या उद्देशाने ते लोक अगोदरपासूनच कामाला लागले. किंवा मी जेव्हा म्हणजे ह्या पक्षामध्ये मोठ्या पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेपासून म्हणाले की आम्हाला आता बळ मिळालेलं आहे, भारतीय जनता पक्ष हा कधीच मागे वळून पाहणार नाही आणि या शहराचा नक्कीच थोडाफार काय भरपूर प्रमाणामध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाही, ही त्यांना शाश्वती वाटते आणि आताही त्यांची खात्री आहे.
तेव्हा नक्की चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा नगर परिषदेवर लागणार म्हणजे लागणार.
सर्व प्रभागामध्ये तुमचे उमेदवार या ठिकाणी झाले आहेत का? उमेदवारी दिली आहे का?
नक्कीच सर्व उमेदवार म्हणजे पूर्ण प्रभागामध्ये सर्व म्हणजे स्त्री असेल पुरुष असेल पूर्ण विभागामध्ये आपण उमेदवारी दिलेली आहे.
आपल्यासारख्या बुद्धिजीवीने अध्यक्षपदासाठी दावेदारी मागितलेली आहे, उमेदवारी मागितलेली आहे, परंतु आपल्याला आपलं नाव डिक्लेअर करण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, माझं एकट्याचं नाव नाही आहे. पक्षाची कसं आहे, प्रत्येक पक्षाची रणनीती असते. त्या रणनीतीनुसार जे वरिष्ठ लोक जे निर्णय घेतात पक्षातील, त्यांना असं वाटलं की बा थोडा वेळ थांबावं. का थांबावं? किंवा त्यांनी कदाचित अभ्यास करत असेल किंवा अजून कोणी सक्षम उमेदवार असेल, असू शकते माझ्यापेक्षा बी. देगलूर शहरामध्ये कसं आहे, देगलूर शहर हे समाजवादी विचारसरणीचं शहर आहे, सगळीकडे ख्याती आहे, महाराष्ट्रभर देगलूर शहर प्रसिद्ध आहे. एक तर धोंडा महाराजांची इथं आपल्याला हे आहे आणि म्हणजे क्रेडिट आहे आणि समाजवादी विचारसरणीचं शहर असल्यामुळं सगळीकडे याची नोंद आहे. त्या उद्देशाने त्यांनी अजूनही चाचपणी करण्याची शक्यता आहे. त्याच्यातून आपल्याला त्यांनी उमेदवारी दिली म्हणजे आपण कुठेतरी सर्वांच्या दृष्टीनं पुढे आहोत हे आम्हाला थोडं चांगलं वाटतंय आणि आपल्याला त्यांनी फार मोठी जबाबदारी दिलेली आहे.
सध्या आपण प्रचार डोर टू डोर करताय का, कसं करताय?
सध्या प्रचार डोर टू डोर तर करावाच लागणार आहे. हा एवढा आहे की बाबा कमी वेळ आहे आणि माझा अगोदरपासून सर्वांशी संपर्क असल्यामुळे आणि एका जातीसाठी मी कधीच काम केलेलं नाही. माझ्याकडे सर्व धर्म समभाव आहे. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आम्ही जे काही म्हणजे सेवा केलेली आहे ते लोक आजही त्याचा उल्लेख करतायत. किंवा शाहीनबागसारखा जर कार्यक्रम लावला गेला असेल तर तो आपल्या पुढाकारानंच लावला गेलेला होता. मग ते सरकार कोणतंही असो, BJPचं असो, काँग्रेसचं असो, आम्ही त्यावेळेला सरकारच्या विरोधामध्ये काम केलेलंच आहोत. कशासाठी? फक्त जनतेचे प्रश्न जे काय असतील ते सरकारपुढे मांडण्यासाठी आम्ही प्रत्येक पक्षाला बोललेलो, विरोध केलेला आहे आपण. पण आज योगायोगानं आमच्यावर म्हणजे भारतीय जनता पक्षाने मोठ्या पक्षाने जबाबदारी टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना खात्री आहे की बाबा या भागातील प्रश्न हे नक्कीच सुटतील.
आपल्याकडे दोन मोठे पक्ष आहेत आणि भारतीय जनता पार्टी पक्ष असे म्हणजे एकंदरीत तिरंगी लढत ही होणार आहे, तर या निवडणुकीमध्ये आपली काय रणनीती असणार आहे?
सर, अजून
मला नाही वाटत तिरंगी लढत होईल म्हणून, कारण का मी ज्या चळवळीतून पुढे आलो या चळवळीमध्ये सर्वच लोक माझ्याशी म्हणजे घनिष्ठ असे संबंधित आहेत. इतर पक्षातील काही लोक आहेत आमचे बंधू म्हणून आम्ही त्यांना मानतो, पण असं मला खात्री वाटते की बा तेवढी जेवढी लढत होईल असं वाटत नाही मला. की बा म्हणजे आता हे कसं लोकही सुज्ञ झाले आहेत. आज लाडकी बहीण पूर्ण महाराष्ट्रभर गाजते, लोकांना जाणीव झालेली आहे की बा सरकार आपल्यासाठी काहीतरी करतंय. त्या लाडक्या बहिणीवर सरकार आजकाल पुढाकार घेताना दिसतोय.
तर अजून इथल्या स्थानिक आमदार, आपल्या आमदारावरती इथल्या देगलूर बिलोलीच्या जिथे शांतापूर यांच्यावर नाराजीचा सूर आहे अनेकांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं, यावर तुमचं काय प्रतिक्रिया असेल?
नाराजी आणि खुशी हे प्रत्येक ठिकाणी राहते. कभी खुशी कभी गम म्हणतोच आपण. प्रत्येकाचं समाधान तर आपण नाही करू शकत. 10 लोकांपैकी एका दोघं तर 1-2-4% तरी लोक नाराज राहणारच आहेत. त्याच्यामुळे आपण नाराजीचं सूर बघण्यापेक्षा पॉझिटिव्ह जर पाहिलो आपण तर नक्कीच इतर म्हणजे लोकांपेक्षा जितेश अंतापूरकर जे आमदार म्हणून आहेत आपल्या देगलूर विधानसभामध्ये, तर नक्कीच त्यांनी प्रत्येकाला म्हणजे वेळ देतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात. अजून काय पाहिजे आपल्याला? हा, इतक्या तळमळीचा काय म्हणजे आमदार तुम्हाला दुसरा कोणी भेटणार नाही असं मला तरी वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी मी स्वच्छ चारित्र्याचाच या ठिकाणी उमेदवार देऊ, त्याबद्दल तुमची उमेदवारी निश्चित झाली, नेमकं त्यामुळेच तुम्हाला उमेदवारी मिळाली यामुळे?
नाही, त्यांचं कसं आहे की त्यांचा एक अभ्यास खूप मोठा आहे. आजकाल चव्हाण साहेबांची ओळख अशी आहे की नांदेड जिल्ह्याची शान म्हणून ओळखले जातात. आपण जर कुठं इतर स्टेटमध्ये गेलात, आपण जर म्हणलो नांदेड म्हणलं तर लोक ओळखणार नाही, पण चव्हाण साहेबाचं नांदेड का म्हणजे की लगेच ओळखतात, अरे हो बोले चव्हाण साहेब आहे का नांदेड म्हणल्या लोकांना खात्री वाटते की म्हणजे असं लोक नेता असावा तर असा. तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की बाबा मी या उमेदवारीसाठी अध्यक्षपदासाठी योग्य उमेदवार आहे आणि आपलं कसं आहे की बाबा क्लीन कॅरेक्टर आहे, कुठे आपण आगाऊ लफड्यात नाही, काही नाही, मला कुठलंही व्यसन नाही. एक व्यसन आहे की लोकांना गाठीभेटी करणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं जवळून, हे फार फार मोठी म्हणजे मला लागलेलं व्यसन आहे. मी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जॉब करत असताना बी रात्री 9-9, 10-10 वाजेपर्यंत लोकांचं जेवढं करता येईल सेवा तेवढे केलेली आहे. त्याच्यामुळे ते लोक आज विसरलेले नाही आहेत. हा, करोनाच्या काळामध्ये असेल, आम्ही होमिओपॅथीची गोळ्या वाटल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार, तेही लोक आज म्हणजे त्याची आठवण काढतात की बाबा होमिओपॅथीमुळं आमचे म्हणजे बऱ्याच लोकांचे आमचे जीवन वाचले केले. आता पोलीस डिपार्टमेंट सारखे जे पदाधिकारी म्हणजे अधिकारी वर्ग आहे त्यांनी तर 24 तास त्या कोरोनाच्या काळामध्ये सेवा देत होते. आम्ही त्यांना सुद्धा कोरोनाच्या ते होमिओपॅथीच्या गोळ्या तेव्हा वाटप केलं, तेही लोक आज आवर्जून नावं घेतात. आम्ही केलंय विसरून गेलो.
सर, येणाऱ्या निवडणुकीसाठी जनतेला, देगलूर जनतेला काय आव्हान करणार तुम्ही?
देगलूरच्या जनतेला आम्ही हेच आवाहन करू इच्छितो, नम्रतेनं आवाहन करू इच्छितो की बाबा तुम्ही आम्हाला साथ सहयोग द्या. माझ्याकडे काय जादूची कांडी नाही, मी लगेच उद्या निवडून आलो की लगेच एक महिन्यात विकास होईल. थोडासा मला अवधी द्या, आपण विचार विनिमय करू. आणि मला ज्या कोणी लोकांनी म्हणजे पुढे केलेलं आहे किंवा तुम्ही या राजकारणात या म्हणून, मी त्यांना असं आश्वासन दिलंय, तुम्ही जर मला माझ्यासोबत एक राहत असाल तर नक्कीच मी या राजकारणामध्ये उडी मारेन. आणि त्या अनुषंगाने ते लोक खुश झाले, कारण मला कसं आहे की मला टीमसोबत काम करावं वाटते.
मी काय एकटा कुठलीही म्हणजे योजना किंवा कुठली स्कीम राबवू शकत नाही. मला अनेक लोकांचं याच्यामध्ये सहकार्य लाभण्याची शक्यता आहे आणि त्या लोकांनी कबूल केल्यामुळं मग मी ह्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये आलेलो.
सर, शिंदे गढ़ भी नगर अध्यक्ष पद के उम्मीदवार के लिए मैदान में है, वो भी लाड़की बहन योजना का श्रेय ले रहे हैं, आप भी श्रेय ले रहे हैं, दोनों में से लाड़की बहन योजना का श्रेय लेगा कौन?
तर हे कसं आहे, जनतेच्या बघा हे मनावर आहे की बा कोणता पक्ष श्रेय घेईल किंवा श्रेय देईल.
उसका फायदा किसको मिलेगा?
जनतेने ठरवायचं की बा आपण कुणाला द्यायचं. भारतीय जनता पक्ष हा कसा आहे, म्हणजे राष्ट्रव्यापी पक्ष आहे. बाकीचे पक्ष कसे एक लिमिटेडमध्ये पक्ष येतात. योजना असेल, युती असेल, प्रत्येक ठिकाणी युती असते. त्याच्यामुळे श्रेय कोण घेणं देण्याचा प्रश्नच नाही आहे. फक्त जनतेची सोय झाली पाहिजे, जनतेच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत, हा प्रश्न महत्वाचा आहे.
ठीक आहे, ठीक आहे.